तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आजचा व्हिडिओ बनवायचा कारण म्हणजे पहिलं पहिली सुरुवात काय त्याचं सांग.
तर तुमच्या फार कमेंट आल्या की घराची साफसफाई करा. तर म्हणलं आज तुमच्या म्हणण्याप्रमाणे घराची साफसफाई करावं. तर सकाळी उठल्या उठल्या ह्यांनी कामाला लावलंय, घरातलं पारस पण नाही काढलं अजून.
पारस नाही म्हणजे पारस सकट सगळं काढायचं, पुसून धुवून मस्तपैकी चकाचक करून, तरी आहे की नाही, तरी नाही तर करायचं.
हा. <laughs>
दोन्ही खोल्यात बाहेरचं आहे, बाहेरचं जरा साफसफाई सगळं करून मस्तपैकी करायचं.
हम्म,
तर असं तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओला काय सांगायचं,
सबस्क्राईब करत जा. तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही.
हां, आणि जास्तीत जास्त सगळ्यापर्यंत पोचवायला टाइम लावायचा आम्हाला, आहे का नाही?
हा <laughs> हा, सगळ्यांपर्यंत पोहोचवा तुमच्या फॅमिली ग्रुप वगैरे.
आणि आणि असंच सांगत जावं की तुम्हाला व्हिडिओ कोणते कोणते आवडतात, नक्की व्हिडिओ सांगत जावा.
कंटेंट सांगा.
कंटेंट व्हिडिओ आता आपले जेवढे व्हिडिओ केले तुम्हाला कुठले कुठले आवडले नक्की सांगा कमेंट करून पहिलं.
आता तुम्ही सांगितलं की साफसफाई करा. हम्म.
तर चला आम्ही लागतो पुढच्या तयारीला, म्हणजे की साफसफाईला. हे तुझं तुझं पांघरून हातरून सगळे ते धुवून टाक.
धुवायला नेले बाहेर.
हां, धुवायला नेलं त्याने बाहेर.
फक्त एक ब्लँकेट आहे आणि सोफाच होता मला झोपायला.
हां
आणि उशीची काय मम्मी मला फोन काढून.
हां, तर चला आता आम्ही लागतो साफसफाईला, तुम्ही बघत राहा कशी चालली आमची साफसफाई.
हा,
हे जा झाडू आण.
पाणी गेलं की ब्लँकेट धुवायचं होतं, पाणीच नाही अरे.
पाणी गेलंय, पाणी येईन की पाणी यायला गेलं का जातंय तो पाणी प्यायला जातं की बुस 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 करायचं घ्यायचं.
<laughs>
तर चला साफसफाई करतो आम्ही.
हा, आम्ही डायरेक्ट तुम्हाला झाल्यावर दाखवतो, तोपर्यंत घराचा नक्षा बघून घ्या.
साफ आता ही आहे असं घर.
दाखवा
सामान आम्ही काय असं सामान कुठं लावलंच नाही ते
कुठं काय काय फोटो बिटो दाखवा. ते फोटो बिटो दाखवा तिथं दुसरीकडे लावायचं.
सामान फिमान कुठं लावलं नाही. किचनवरची साफसफाई, परत इकडले वरची, परत इकडं काय वर नाही ठेवायचा का असं ठेवणार आहे. परत इथले साफसफाई, परत हे फोटो फिटो आहेत, आता हे फोटो आहेत पप्पाचा, हे ते सगळीकडे लावायचा.
हा हो.
मग काय दवांचं हे ते गाडी हे काय गाडी जिथले तिथं ठेवून मस्तपैकी साफसफाई करून इथे बी पोती ठेवल्यात. इकडं बी के मशनीवरचं सामान, परत तिथलं सोफ्याचं दिवाणचं हे सगळं सामान व्यवस्थित करणार आहे मस्तपैकी आम्ही. तर कुठे गेली स्नेहल?
येस,
स्नेहल माय वाईफ.
हो अच्छा, बोला की.
तर झाडू घेतली, तर घेतली, तर लागली कामाला.
झाडू घेतलं आता, घेतली. लागले कामाला.
तू कामाला चालू कर.
हा,
आणि मम्मी कुठे गेली? फॅन बंद कर.
मग ब्रश करते म्हणून ब्रश.
बर, मम्मी गेली बाहेरचं झाडून वगैरे घेतलं का झाडून?
झाडून घेतलंय बाहेरचं.
फास्ट आहे का तुम्ही?
मग तुम्ही सांगायच्या आधी काम.
हां,
तुम्ही आवडत घरातलं तर फारसं काढावं तर लागणच.
हां, खालचं नका झाडू, मग झाडू दे वरचं मी ते हे करतो. हो इकडं जाळे झाले ना, जाळे काढतो. हां, मग वरचं डबल डबल झाडण्यापेक्षा, फॅन झाडण्यापेक्षा हाय असं खाली सांडल ना,
सांडण खरं.
मग कशाला परत
हे तुम्ही कसं ठेवलंय बघा बरं.
मग ते व्यवस्थित करायचंच आहे की असं तसं व्यवस्थितच करायचं आहे.
तुम्हीच करायचं तर मी करायचे.
हां, मीच करणार आहे ना.
बरं धरा करा.
इकडं पोचतोय खाली, पोचतोय का? धर धर करतो.
कामाला लागलं बघा आता.
ठीक आहे, डायरेक्ट असं जिम
तेव्हा त्या कोपऱ्याला आहे फक्त हिथंच एवढंच आणि किचनमध्येच आहे, बाकी कुठेच नाही बघा बघा कुठंच नाही. कारण ही उठलं की कुठं दिसलं की लगेच करून टाकलं साफसफाई.
मला नाही आवडत
काय नाही आवडत साफसफाई बाई.
साफसफाई नाही, अशी घाण ठेवलेली कुठं हे ते केलेलं.
जिथं घाण नाही तिथलं बी साफ करून घेणार बघा आता.
आता देवाण पहिलं देवाण काढायचं बाहेर, सोपं अलीकडे वाढायचं.
ह्या हे कोपरा बघा आता तुम्ही बघून घ्या आणि नंतर बघा आम्ही इथं काय बदल करतोय.
चेंज चेंज चेंज.
तर चला चेंज करायचं चेंज. आणि नवीन सामान काय लगेच लावून घेणार नाही, म्हणजे टी व्ही वगैरे.
टी व्ही आता ऑलरेडी आता टी व्ही लावते कुठं,
टी व्ही आहे ना, त्यामुळं ही टी व्ही वापरायचा, ही नवीनच आहे आणि छान असं चलतो. ही कशा टिपकं टिपकं झालं त्याच्यावर
त्याच्यावर ते गोमदार शिकवलं होतं ना.
मम्मीने ना, हे बघ कसं केलं गोमतर पडलेलं.
हा तेच तुझा मेहंदीचा कोण हे ते
ती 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 नका टाकून देऊ, म्हणजे ते उचलून ठेवा. हे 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 उचलून मग ह्याचं खालचं झाडून काढा, तसंच ठेवले. तर चलू द्या
फोटो फ्रेम फोटो फ्रेम
आता. इथं सगळं फोटो चिटकायचे तर म्हणजे लावायच्यात लावायच्यात.
चिटकायचे नाही, लावायचे काय चिकट टेप आहे ते, चिकट टेप आहे लावायचं काय पण.
बरं दरवाजा उघडा, कुठे बी नका हात लाव. चलू द्या आता अशी साफसफाई चालू राहणार आहे. तुम्हाला डायरेक्ट ब्रेक नंतर बघायला भेटेल, तर तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
नको रडू, राहू दे राहू दे. हा
डोळ्यात गेलो काहीतरी
काय गेलं तर कसं वाटतंय आता सेटअप? हा ते लावायचं आहे तर इकडं अजून
बऱ्यापैकी होत आले बघा. म्हणजे जे वरती सामान होतं बॉक्स बॉक्स ते सगळं ह्यात टाकलं, रुखवत बॉक्स हे सगळं ह्यात टाकलं. तर हे काय म्हणतात त्याला, चौ चौरंग पाट सगळं ह्यात टाकले.
कुठलं चौरंग पाट
आणि ही काय बसत नाही त्यामुळे हे वरतीच ठेवले.
हम्म.
बॅग आहे.
अजून ठेवायचे ते कपडे हे ते व्यवस्थित.
मी असं केलंय बघा, ही जी असं होतं ना असा उभा बेड होता ना, त्याला आडवा केलाय आणि दोन्ही इथं संकटात लावल्यात खुर्च्या आणि सोफा तिथं ठेवलाय.
सोफा आहे असं ठेवला जाग्या.
सोफा आहे असं ठेवलं तर, आणि इथे खुर्ची होती इकडे आणली आणि असा बेड ठेवलाय. तर कसं वाटतंय अजून करायचं बरं का, लय राहिले. ही गादी ह्याच्यावर टाकायची, त्या सोफ्यावरचं आवरायचं अजून
मग काय इकडलं इकडलं झालं
लय राहिले अजून पुढं. इकडलं बघा,
तर इकडलं आता इकडलं घर घेतलं, इकडलं ठेवलं व्यवस्थित घेतलं तिथं.
इकडं बघा, हे सगळं आहे ना, सगळं काढून साफसफाई करून जिथल्या तिथं लावून टाकले.
हम्म.
आता देवाराचं चालू आहे बघा.
झालं तिचं होय, झालं तिचं देवघरच.
चा- झालं की आता फक्त हे झालं ना मग हे भांडी वगैरे लावून घ्यायच्यात नीटनाटकी.
हम्म. किचनवरचं बी काढायचं, किचनवरचं बी हे तो सगळं इथंच ठेवलं, रांगोळ्या हे ते. दर मग हे कपाट काढू दे मला पुढं.
मग मी एक तर लय वाईट लागली तुमच्यावर, आहे का नाही?
का
नुसतं
धर मला हे करू दे. मागचं घेऊ दे.
काय करत आता त्याचं, ते कशाला हलवता, राहू दे की तो का ते बघा की आहो, राहू दे की. हुक हुक पडलं काहीतरी.
दोन केलं
तिथं पण कप आहेत ती, अयो, काहीतरी पाडत असतात बघू.
बघ ह्याच्या मागं मम्मी तुझी बॅग. पर्स कोणाची? पर्स कोणाची?
हा, मुंग्या लागल्यात <laughs> पर्सला, मुंग्या लागल्यात.
मुंग्या लागल्यात त्याला.
झाडू दे मला मागचं झाडू
छान.
ते पर्स मध्ये बांगड्या असतात बबलीची, माझीच आहे पण बबलीला दिली.
होय बबलीची होय. हक पडलं ते बघा, असा राडा ह्याच्या खाली पण.
म्हणजे तुम्हाला कधी उचललं असतं.
हम्म.
नवे कपाट कर. असं मस्तपैकी जिथले तिथं लावलंय, आहे का ना? हा काय मोठ्या आवाजात बोल. ह्या इकडे देव वगैरे मस्तपैकी ठेवलं, इकडे बॅग आणि बाकीच्या वस्तू ठेवल्या तिथं, आणि बाकीचे तिकडे साफसफाई केले.
हिथली बी करायची पण
कुठली केली घेतली?
हिथली नाही गेली, हिथली नाही गेली.
हां एवढेच राहिले आता, एवढे कमानी दोघीच मग करतील.
हा.
मग आता ह्यांचं काय स थोडा स्वयंपाक आणि काय
स्वयंपाक झाला, जेवण झालं, आता शिलाईला क्लास लावायला ते आले तर बघा, त्यांचा चालू तिकडं क्लास. अ मॅडम माझा कधी घेणार आहे क्लास?
इकडं बघ
बसा चला.
बसा नको, कॅन्सल, सुट्टी मला आज सुट्टी.
क्या
तुला तर रोजच सुट्टी असती ग.
ठीक आहे, अशा पद्धतीने
नको.
रोजच सुट्टी असा वाटते.
मानलं जिकडलं तिकडं.
रोज तुला सुट्टीच आहे हा?
मॅडम मला हाणत नाही तर रोज सुट्टी घेते मी तरी पण.
होय, मॅडमने चेचले पाहिजे होते. घरच्या घरच्या मॅडम आहेत म्हणून तुला तुला काय वाटत नाही आहे का नाही?
मला मॅडम काहीच म्हणत नाही.
हां हां, बारीक आहे, लाडाची आहे तू.
मग मी लाडाचीच आहे.
तर चला घे झाडून थोडं. हा
थोडंसं इथले मशीन नेली ना, त्यामुळे थोडा कचरा राहिला.
हां, मग हे पण घे परत इथं तुम्ही घ्या काढून हळूहळू, आहे का नाही? मी
आता ही निवांत करायचं,
निवांत करा तुम्ही सगळं झालं.
फक्त ही राहिलंय दोन्ही ते.
हे कप्पा राहिले ना भांडे जिथले तिथं लावायचे ना.
हम्म हम्म
किचनवरचं बी घ्या थोडं व्यवस्थित करून.
ते करायचं तसं रोजच असते.
हां बरं, तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे का नाही नक्की असे नक्की सांगा, असे ती मना म्हणते.
नक्की सांगा असं म्हणा.
चला व्हिडिओलाच इथं एंड करतो. व्हिडिओला बाय बाय. तर असेच व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू. Bye bye.